Beed citizen live update. Beed शहरात गेली 2 ते 3 दिवस बंद असलेली अतिक्रमण हटाव मोहीम नगरपालिकेनं आज सकाळपासून पुन्हा सुरू केली. शहरातील बार्शी रोडवरील शिवराज पान सेंटर ते रिपोर्टर भवन आणि रिपोर्टर भवन ते तकिया मस्जिद चौक, माळी गल्ली कॉर्नरपर्यंतचे सर्व अतिक्रमणावर नगरपालिकेनं जेसीबी फिरवला. रोडवरील टपऱ्या, पुढे आलेले पत्रे, हातगाडे हे सर्व हटवण्यात आलंय. त्याचबरोबर या रोडवरील स्पीड ब्रेकर सुद्धा जेसीबीनं काढून टाकण्यात आलेत. बीड नगरपालिकेनं गेल्या 8 ते 10 दिवसापासून अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतलेली आहे. शहरातील प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमण काढल्यानंतर आज सकाळी पुन्हा ती मोहीम सुरू करण्यात आली. दीप हॉस्पिटल ते रिपोर्टर भवन या रोडवर ठिकठिकाणी अतिक्रमण झाले होते. त्याचबरोबर माळी गल्ली कॉर्नरपर्यंत देखील मोठ्या प्रमाणात जेसीबी असल्यानं त्या ठिकाणी जेसीबी फिरवण्यात आला. या मोहिमेत नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक भागवत जाधव यांच्यासह नगरपालिकातील कर्मचारी सहभागी झाले होते. अतिक्रमण काढताना पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी रफिक पठाण, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.